शेवटचा भाग असा होता, ते गावामध्ये कोणाला त्रासच देत नव्हता पहिला. मागून मागून मग ढोरं वासरं हे ते. आता काय झालं, लोक कोणी म्हणू लागले त्याच्या नावाखाली दुसरी सोडू लागली. त्याच्या इथे ढोरं वासरं नव्हती बी, ते ढोरं वासरं त्याचे असले तरी बी त्याचे तिच्या शेतामध्ये राहत होती. पण त्याच्या नावाखाली ते ते दुसरेच भाऊ कोणी त्याच्यापाशी, कोणापाशी गायच, कोणापाशी म्हैसच, कोणापाशी कारवडच अशी असलेली. संध्याकाळी सगळ्याचे ढोरं सोडून देत, इळभर बांधून ठेवायचे, संध्याकाळी सोडून द्यायचे, लोकांच्या धानानं जात होती. मग लोक जरा कदरली होती, असे ढोरं सोडायलेत हे करायलेत म्हणून शेनी. पहाटे ते ढोरं चगायची आणि जगून शेनी यायची खुट्यावर बांधायची. मग आता काही लोकांना बऱ्याच पाहिलं पाय यायचे ढोरं आहेत म्हणून शेनी. मग आता गावातल्या लोकायला थोडा त्रास वाटू लागला. त्रास वाटू लागला म्हणून शेनी मग आता यायला भांडणच करायची होती. आता शिवा दिल्यानं कोणाला बी जरा हेच होते की यायला तर आधीच शिवा द्यायची अधिकारी नव्हती. मग आता मागून लोक बोलू लागले ना, हे धानायनं ढोरं सोडू लागले म्हणून शेनी. काय झालं मग, गंगा डाकूची पोरगी मोठी होती चांगली, आमच्या मयाबरोबरीचीच होती, आम्ही सारख्याच होतो दोघी. तिचं नाव होतं लता. ती सांच्या पहारी उन्हाळ्यामध्ये, उन्हाळा नाही आपलं हेच होतं, रसतनी होती. गेली गेली की डायरेक्ट गेली की त्याच्या उकंड्यावरल्या गौऱ्या भरू लागली मानेजीच्या वाड्यामध्ये. आता उकंड्यावरल्या गौऱ्या भरू लागले म्हणल्यावर कोणी बी उकंड्यावरल्या गौऱ्या कोणाला कसं कोणी नेऊ देईल, नेऊ देत नाही. आता ती नेऊन तिने नेलं होतं की ते एवढं एवढं टोपलं ती आणत होती, माझं त्याला भांडणाचं मूळ करायचं होतं ना. मग गौऱ्या येता येता ते भरता भरता मग ते जवळ कोणी गेले नाही, लांबूनच देऊ लागले तिला शिवा. जी गड्या आता गड्याच्या शिवा आया मायावर, शिवी द्यायला गेली की तिनं परतून शिवी द्यायची, तिनं शी दिली त्यानं त्या तिनं परतून ती शी द्यायची. मग एकानं काय चापटकी काय हाणली येऊन शिनी, तितक्यामुळं दिलं तिनं टोपलं तिथं फेकून शिनी आली घरला लढत. घरला लढत आल्यावर मग घरी सांगू लागली, लढू लागली, मला मारलं म्हणू लागली, असं केलं तसं केलं. लई मोठी नव्हती ती बी, मात्र आता त्याला भांडणाची उत्पन्न म्हणल्यावर काहीतरी. मग आता बाप नव्हता घरी, बाप गेला होता याला असा फिरस तिला. संध्याकाळी बाप आल्यावर बापाला सांगितलं, बापाला सांगितलं. मग आता बा त्या माईला माहीत होतं की भांडण्याची कळ उत्पन्न व्हाली म्हणून शेनी कचरीला, तिच्या गंगा डाकूच्या बायकोचं नाव कचरी होतं आणि तिला एक पोरगी होती लता म्हणून शेनी. आता तिला माहीत होतं, मग यानं जेवणं खावणं केली फुल दारू पेली. पहिलं त्याच्या तिकूनच जात होती पिरापासून शनी तसेच शेताला. आणि त्या दिवशी काय केलं त्यानं पेलं ना, आता त्या चावडीच्या नीट असं त्याचं घर होतं. बरोबर चावडीवर आले, चावडीपासून शनी त्या उभ्या रस्त्यानं शिवा देत गेली, आया माया यायच्या बायकायला असं, यायच्या मायाला तसं, असं इथून तिथून वाटानं शिवा देत गेली. कोणी काही म्हणलं नाही, सगळ्यानं ते मुकाट्यानं ऐकून घेतलं. मग एक केलं होतं, ह्याच्यातले बी खूप मरत होते. मात्र ज्या दिवशी ते बाहेर निघालं शिवा देत, त्याच्यापाशी असं इखन होतं की कमरेला दोन येढे येत होते त्याच्या इखनाचे. त्या दिवशी ती त्याच्या बायकोनं ते इखन त्याला आणू दिलं नाही. तिला वाटलं जर आता जात जात भांडणं केली तर हे किती नाही म्हणलं तरी चलत चलत दहा खुणं करते. म्हणून तिनं काय केलं होतं, तिनं ते इखन त्याच्या कमरेचं झटून काढून घेतलं आणि घरी ठेवलं. घरी ठेवलं. मग आता हे गेलं ते शिवा देत गेलं गेलं गेलं, ते गेलं आपल्या शेताकडे. ते त्या धुंदीमध्ये त्या शिवा देणं आणि ते जाणं, या माणसानं अशी मिटिंग करून शेनी केली की यायनं पारापाशी मिटिंग भरवली, घर घर पिच्छा माणूस जाऊन शेनी सगळ्यांना आठ्या केला. म्हणले यायला आता आज कोण्या बी हालतीमध्ये यायला मारत. असं करून शेनी काय झालं पहा, पहाटचे पाच वाजले. पाच वाजले त्या दिवशी होती रक्त सप्तमी. पाच वाजता ते तिकून आले. आले की यायचे एक दोन माणसं बाहेर जायचे मधात यायचे, बाहेर जायचे मधात यायचे. आलेले पाहिले, आले की यायनं यायचा हुंबळाच निघाला. हुंबळाच निघाला निघाला की तिघेजण आले होते पुढे आणि ते एक रामा राहिलं होतं मागं यायचं. आणि आले तसे जे त्याच्यावर तुटून पडली इकडे लोक मराठीचे, म्हणजे काय असे तुझ्यासारखे पोरं सोरं लहान सहान, त्याचे पहिल्या सुरूला हे असं गवसत नाही म्हणून त्याला मारून शेनी त्याच्या मांड्यावर दोन दोन माणसं उभं राहून शेनी आधी गुडघ्यापासून त्याची पाये तोडली, इथून शेनी कोपरापासून शेनी त्याचे हात तोडले आधी. हां, त्याला आणि नाग्याला त्या मसनवाट्यातच मारा केला. तर याला मारणारे वेगळे आणि ते नुसतं काठी खेळत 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 कोंड्या त्या भाशिंगापासून गेलं होतं. भाशिंगापासून गेल्यावर मागून पुन्हा दुसरे माणसं काही जाऊन शेनी मागले ना काही पुढे ना काही, पुन्हा त्याला त्याला खेळत खेळत तिथं कानून शेनी पुन्हा त्याचा काटा तिथंच काढला. आणि तिघायला हे काय करीत गंग्याला मारून टाकलेलं होतं. आणि त्या याला आपलं रामाला म्हणे, अरे रामा, ते त्याचं आणि त्याचं काहीतरी दुश्मनी होती. अरे रामा म्हणे, अरे माझ्या खिशामध्ये दोन अंगठे हातारे काढून घे. त्याला वाटतं यानं लवून शेनी अंगठ्या काढून घेतल्या, ते हातपाय तोडल्यावर त्याची. त्याला वाटतं खिशातल्या माझ्या अंगठ्या काढून घ्यायला जर आलं तर मी त्याचं दातानं नाक तरी तोडून घेईल, म्हणून शेनी त्यानं हे केलं. त्याला म्हणे, अरे पैसे घे रे, माझ्या खिशात पैसे होतं तुला. असं त्यानं चार दोन बारे मग त्याच्याजवळ कोणीच गेलं नाही. त्याला उचलू उचलू गंगा डाकूला तीनदा फासावर टाकलं होतं तिथं. तर त्यानं तीनदा फासावर असं धंड उड्या मारू मारू त्यानं खाली हे केलं, खाली पडलं होतं. तर शेवटी रेसमाजीन मारुती त्यानं वळईमध्ये जित्ते त्याच्याच वळईमध्ये जित्ते फुकून दिली होती. म्हणून काय केलं, त्या पोरायनं जोडणीचे लाकडं घरात काढून टाकलेली होती, ते तसेच होते त्याच्या बापाच्या हातची. त्यानं ते सगळे लाकडं आणली, कड्या किलचन नाटी त्या फासामध्ये कशी हुरपळतील म्हणून त्यानं ते आणून टाकलं. आणि तिथं दुकान जवळच होतं आपल्या याचं सकारामजीचं. त्या दुकानातले राखेलची पिपीच्या पिपी आणून त्याने रिचवली. असं झालं होतं पाय तिथं, एवढा अति झालं होतं, एवढा मारुती लाल सुरूप तिथं होता. रथसप्तमीच्या दिवशी दिवसाबरोबर इकडं मारा सुरू झालेला, दिवस इकून निघायला आणि इकडे द्यायला फुकून दिलं. फुकून दिल्यावर ते सगळं झाल्यावर मग कोणी बी एवढूशा लेकरानं काही बी आणायचं आणि त्याच्यावर टाकायचं. कोण तुराट्याच्या जराशा पेंढ्या आणून त्याच्यावर टाकायच्या, कोण पराठ्याच्याच आणून टाकायच्या, कोण काही आणून टाकायचं. असं करीत करीत सगळं त्याच्या तिकडं तिकडं झालं, फुकून दिलं. आणि अखेर शेवटीला ते राम्याला गाठायला गेले, ते राम्या गवसलच नाही. जे पळालं जे पळालं ते ते मागं पळालं, तर ते डायरेक्ट तिकडे हाट्याला गेले. आणि पहिल्यानं सरकार म्हणे, गंगा डाकूला जे मारील त्याला मी बक्षीस देतो, हां असं जाहीर करील, धरून देईल त्याला बक्षीस देतो, त्याला कोणी मारील त्याला बक्षीस देतो. आणि शेवटी यायनं सरा गाव गळीला लावला. घर पिच्छा माणूस होतं. एका घरामध्ये जितके करते माणसं होतं तितके माणसं कोणी ठुले नव्हते, सगळे नेले.